समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून जळगावात राजकीय संघर्ष सुरू झालाय. मंत्री गुलाबराव पाटील आणि बच्चू कडू यांच्यातील वाद शिगेला पोहोचलाय. गुलाबराव पाटील यांच्या घरावर आंदोलन करण्याचा इशारा कडूंनी दिला होता. यावर गुलाबरावांनी धरणगाव येथील एका कार्यक्रमात बच्चू कडूंना आव्हान केलंय. पाहुयात.
छोटस आहे, जास्त नाही. माझा फंड दुसरीकडे वापरून घ्यायचा तुम्ही वाटलं तर. मला देता येत नाही, नाही तर मी देऊन टाकला असता. आम्ही रस्ता दिला, हा कॉन्क्रिटीकरण पूर्ण दिलेला आहे. मी जर गेट दिला ना, गेटमध्ये तुमचंच नाव राहील ताई, बाकीचं नाव राहणार नाही. पण एक ताई आमची खासदार होती, तिने गेट दिला बा, पन्नास वर्ष गेट उभा राहतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की एक ते या ठिकाणी करावं. मी तपास करतोय, नगरपालिका हद्दीमध्ये आहे, त्यामुळे डीपीडीसीतून देता येतं का? जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचवे, कारण की तुम्ही मी काय अलग नाही आहे. पण आपल्या मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण ते करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला ताई. काही लोक आहे ना चमको आहे, ते त्यांना माहिती होतं अठ्ठावीस तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये, तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं. हा, अरे बाबा उन्मेष दादा, तू पाच वरीस खासदार होता, कधी बोंब पडली रे तुझी रे, कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिरचे, तो तो तुमचा धंदा नाही, तो आम्हाला धंदा आहे हो, आमचा धंदा आहे तो. आम्ही शिंगाडे काढत असे दहा वीस लोक आहेत का हो. बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही. माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे, किती मंडळ झालेले आहे हे आम्हाला माहित आहे, पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं. आमचे खासदार निष्क्रिय आहे, आमचे मंत्री निष्क्रिय आहे, आमचे आमदार निष्क्रिय आहे, अशा पद्धतीने वल्गना करायची. मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे का नाही बोलले की जळगाव जिल्ह्यामधले लोकप्रतिनिधी, जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की विना व्याजाने कर्ज देती, हे का बोलत नाही हे लोक? शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना. मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे, ते आज कार्यक्रमाला नाही आहे, की पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे तीन लाखाला बिना व्याजाने पैसे देते, झिरो व्याज. आणि तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही, आणि आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही. आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलतं चालतं माहीत झाला पाहिजे, आपण हे बोललं पाहिजे. आपण बोलत नाही, कोणीतरी काही येऊन बोलून जातो, टिपकी मारून चालला जातो. त्यामुळे जे चालतंय ते चालतंय. काल मी ज्या एरियामध्ये गेलो पाचोरा, मुक्ताईनगर, आम्ही जवळपास पंचवीस एक गावं काल सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत फिरलो. ताई, तुम्ही पण आज जाताय. इतकं भयानक नुकसान आहे. तर तिथे काही सर्कलमध्ये ओले दुष्काळ व्हावे. आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे, आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे. तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.